नमस्कार मंडळी, आई म्हणायची भाजीला काही नसेल तर डाळ कांदा कर, आणि खरंच ही साधी भाजी पण इतकी चविष्ट लागते ना की विचारू नका. अशी झणझणीत रस्सेदार भाजी तयार होते की चपाती भाकरी असो वा भात, दोन घास जास्तच खाल्ले जातात. शेवटी मी एक छोटासा तुपाचा तडका देणार आहे, त्यामुळे चव डबल होते, तो मिस करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग बनवूयात आपल्या घरगुती स्टाईलमध्ये रस्सेदार डाळ कांदा. पहिल्यांदा हरभऱ्याची डाळ मी साधारण 4 ते 5 तास भिजत ठेवली होती, यामुळे डाळ लवकर शिजते. जर वेळ नसेल तर किमान 2 ते 3 तास तरी भिजवा. शिजवताना पाण्यासोबत थोडंसं मीठ टाकलं आहे. मीठ टाकलं की डाळ अजून चवदार होते. जवळपास हाय फ्लेमवर 2 ते 3 शिट्टी करून घेतली. डाळ जास्त मऊ शिजवलेली नाही, थोडी दाणेदार ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. यामुळे भाजीला छान टेक्स्चर येतं आणि डाळ जर जास्त शिजली गेली तर भाजी एकजीव होते, म्हणून ती मीडियम शिजवणं जास्त योग्य. ही छोटीशी टीप लक्षात ठेवली तर तुमचा डाळ कांदा नेहमी परफेक्ट होईल. आता कढईमध्ये तेल गरम करून जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्यायची आणि त्यामध्ये एक हिरवी मिरची घालून घ्यायची. आता डाळ कांदा आहे म्हणजे नावाप्रमाणेच आपल्याला यामध्ये भरपूर कांदा लागणार आहे, पण त्याआधी यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घाला 1 चमचा, नसेल तर लसूण असा ओबडधोबड टेचून घालू शकता. कांदा घालून घ्यायचा, यामध्ये थोडंसं हिंग टाकलं आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकलं, जेणेकरून कांदा पटकन कलर चेंज होईल आणि यातील मॉइश्चर निघून जाईल. कांदा छान सोनेरी ब्राऊन होईस तोपर्यंत परतून घ्यायचा. घाई केली तर चव येत नाही, म्हणून कांदा व्यवस्थित परतणं खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये बेसिक मसाले म्हणजे हळद पावडर आणि घरगुती मसाला घातला, धने जिरे पूड 1 चमचा टाकून घेतली. त्याचबरोबर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो तो देखील बारीक चिरून टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा. या ठिकाणी मसाले जळू नयेत आणि टोमॅटो छान सॉफ्ट व्हावा, आपल्या ह्या भाजीला मस्त तेल सुटावं आणि मस्त हा सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं. झाकण ठेवून छान हा परतून घ्यायचा अगदी मीडियम टू लो फ्लेमवर. मध्ये 1 ते 2 वेळा मी चेक केलं आणि तुम्ही पाहू शकता तेल साईडने सुटलं आहे आणि टोमॅटो देखील छान असे सॉफ्ट झालेत आणि मसाले देखील छान एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये शिजवलेली डाळ घालून घ्यायची. तुम्हाला डाळ कांदा कोरडा आवडतो म्हणजे सुक्का की रस्सेदार हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मला भाजी रस्सेदार हवी आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं म्हणजे जवळपास अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतरनं मीडियम टू लो फ्लेमवर पुढील 1 ते 2 मिनिट छान उकळी येऊ दिली. उकळी आल्याच्या नंतरनं गॅस बंद करायचा आणि आता शेवटी देतोय आपण एक छोटासा tupacha dal tadka. तूप गरम करून घ्यायचं, यामध्ये थोडंसं जिरं, हिंग आणि लसूण घालायचा बारीक टेचलेला.
छान लसणाचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद केल्याच्या नंतर यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि हा गरमागरम तडका आपण या भाजीवर देऊन घ्यायचा आहे. तडका दिल्याच्या नंतर सुगंध इतका छान येतो ना की संपूर्ण स्वयंपाकघर दरवळून निघते. मस्त हा तुपाचा तडका भाजीला बसलेला आहे. तडका देण्यापूर्वीच मी गॅस बंद केला होता आणि त्यानंतर यावर तडका दिला. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता ही भाजी मिक्स करून घेऊयात. तुपाचा तडका दिल्याने भाजीची चव ही डबल होते. जर कधी तुम्ही असा डाळ कांदा बनवला नसेल तर नक्की बनवून पहा, खूप छान लागतो. आता मस्त गरमागरम खरपूस अशा भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि ह्या भाकरीसोबत हा डाळ कांदा मी एन्जॉय करणार आहे. मस्त डाळ कांदा, त्याबरोबर गरमागरम बाजरीची भाकर, कांदा आणि इंद्रायणी राईस, त्याच भातावर थोडंसं तुपाची धार. मस्त मेनू झालेला आहे भाजीला घरात नसताना देखील. हा मेनू तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून पहा. अशी ही साधी झणझणीत डाळ कांदा रस्सेदार भाजी तयार झालेली आहे. भाकरी, पोळी किंवा भाताबरोबर खाण्यासाठी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला.